मित्रांनो, तू मराठा आहेस की महार आहेस याचं उत्तर अगोदर दे, हा प्रश्न विचारल्यानंतर त्याला उत्तर म्हणून एक व्हिडिओ मी बनवला होता. मित्रांनो, त्या व्हिडिओला अनेक जणांनी मला सपोर्ट केला आणि खास करून सर्वात महत्त्वाची नोंदवण्यासारखी गोष्ट म्हणजे मराठा बांधवांनी मला सपोर्ट केलेला आहे. मित्रांनो, माझे जवळपास 50 ते 60% सबस्क्रायबर हे सत्यशोधक आहेत, पुरोगामी विचाराचे आहेत आणि या सर्वांचं असं म्हणणं होतं की हे व्हिडिओ मराठा बांधवांपर्यंत जाणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, त्या व्हिडिओला अनेक मराठा बांधवांच्या कॉमेंट आल्या आणि त्यांनी सांगितलं की महाराज, आम्ही तुमच्यासोबत आहोत, बिनधास्त लढा. मित्रांनो, लढणं हे आमच्या रक्तामध्ये आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भीमा कोरेगावचा इतिहास त्यामुळेच जागृत केलेला आहे की समाजाला सांगण्यासाठी, लोकांना सांगण्यासाठी तुमचा जन्म हा शूरवीर जातीमध्ये झालेला आहे, शूरवीर जमातीमध्ये झालेला आहे, तुम्ही कोणालाही घाबरण्याचं कारण नाही. अगदी त्याच पद्धतीने आमचा जन्म शूरवीर जातीमध्ये झालेला आहे. आम्ही मराठा की आम्ही कुणबी की आम्ही महार की आम्ही कोण, हे आमचं आम्ही ठरवू, तुम्हाला तो ठरवण्याचा अधिकार नाही. परंतु आम्ही नागवंशीय लोक आहोत आणि आमचा जन्म हा शूरवीर जमातीमध्ये, शूरवीर जातीमध्ये झालेला आहे आणि आम्ही आमच्या जन्माला कधीही कमी लेखणार नाही. बरे देवा कुणबी केलो, नाही तरी दंभेची असतो मेलो. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा हा abhang, हे प्रमाण इतकं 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 महत्वाचं आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना या देशातील वर्ण व्यवस्थेने शूद्र ठरवलं होतं. हे मी अनेक व्हिडिओच्या माध्यमातून मांडलेलं आहे, तरी पण सांगतो, शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो. आणि अगदी त्याच पद्धतीने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज सांगतात की माझा जन्म हा कुणबी जातीमध्ये झालेला आहे. आणि मित्रांनो, ही कुणबी जात आज OBC मध्ये समाविष्ट आहे, म्हणजे शूद्र जातीमध्ये समाविष्ट आहे. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनाही शूद्र ठरवलं होतं. आणि मित्रांनो, ही जी वर्णव्यवस्था आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि शूद्र जातीमध्ये जन्माला येणं म्हणजे मागच्या जन्मीचं काहीतरी पाप, अशा पद्धतीची जी मांडणी आहे त्या मांडणीला छेद देण्याचं काम जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. आणि तुकाराम महाराज धन्यता मानतात की माझा जन्म कुणबी जातीमध्ये झाला तो बरा झाला, माझा जन्म जर उच्च वर्णामध्ये झाला असता तर मला अहंकार झाला असता, त्या दांभिकतेमध्ये माझं जीवन गेलं असतं. आणि मित्रांनो, हा जो विचार आहे, हा जो छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो विचार आहे, या विचाराला जागृत करण्याचं काम आपल्याला सर्वांना करायचं आहे.
तरच मित्रांनो आपण गुलामीतून मुक्त होऊ, नाहीतर ही जी विषमतावादी व्यवस्था आहे ही आपल्याला गुलाम करण्यासाठी टपलेली आहे. लक्षात ठेवा, खूप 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 भयानक पद्धतीने या लोकांचं काम सुरू आहे. आणि मित्रांनो, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून, मराठा सेवा संघाच्या माध्यमातून मराठा समाजामध्ये खूप मोठी जागृती अगोदरपासून निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे आता खूप मोठ्या प्रमाणात आमचा मराठा समाज सुद्धा जागृत झालेला आहे. आणि ज्या पद्धतीने मला सपोर्ट करणाऱ्या मराठा समाजाच्या ज्या कॉमेंट येत आहेत त्या निश्चितच आशादायी आहेत. मित्रांनो, जेवढ्या काही जाती आहेत या सर्व जातींचा इतिहास फार फार तर 1000 ते 1500 वर्षांचा आहे, याच्या पलीकडे नाही. आणि हे जेवढे वर्ण आहेत या सर्व वर्णव्यवस्थेचा इतिहास हा 2500 वर्षांपासूनचा आहे, याच्या पलीकडे नाही. मित्रांनो, आपला इतिहास फार फार तर तथागत गौतम बुद्ध, वैदिक काळ, सिंधू संस्कृती इथपर्यंत जातो, परंतु त्याच्याही अलीकडे सुमारे 4000 वर्षांपूर्वी जर आपण गृहीत धरलं त्यावेळेस आतापैकी प्रचलित असणारी कोणतीही जात किंवा कोणताही वर्ण अस्तित्वात नव्हता. आणि त्याच्याही अगोदर जर 5-10 हजार वर्ष जर गेलं तर मित्रांनो कोण कुणाचे पूर्वज हे सापडणं सुद्धा मुश्किल आहे. आणि अशामध्ये ही जाती व्यवस्था या 2 ते 2500 3000 वर्षामध्ये निर्माण झालेली आहे आणि याचा कसलाही अहंकार किंवा गर्व बाळगण्याचं कारण नाही. त्यामुळे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी या भक्ती संप्रदायामध्ये प्रश्न विचारला, वर्णाभिमाने कोण झाले पावन ऐसे द्या सांगून मजपासी, किंवा अवघी एकाचीच भिन्न तेथे कैचा भिन्ना भिन्न. आपल्या सर्वांचा पूर्वज एक आहे हे विज्ञानाने शोधून काढलेलं आहे आणि तोच प्रश्न जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये मांडलेला आहे. आपण मानव म्हणून कोणत्याही जातीचे, कोणत्याही धर्माचे, कोणत्याही देशाचे, कोणत्याही पंथाचे असा आपण सर्वजण एक आहोत. आणि आपल्या सर्वांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी संकल्पना आहे त्या संकल्पनेमध्ये आपल्या सर्वांना एकत्र यायचं आहे, तरच आपण माणूस म्हणून जगू शकू. तरच मित्रांनो त्यामध्येच आपल्या जीवनाचं परमकल्याण आहे हे लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, ही जी चौकट आहे शिवराय फुले शाहू आंबेडकर, ही चौकट काय आहे यावर मात्र तुम्हाला 1-2 दिवसामध्ये व्हिडिओ बनवून नक्की सांगणार आहे. आजच्या पुरतं एवढंच आणि मला सपोर्ट करणाऱ्या माझ्या मराठा बांधवांचे जाहीर आभार. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.